वंदन करतो. आणि आज या निर्धार मेळावा निर्धार मेळाव्याच्या निमित्त आज आपण सगळे इथे शिवसैनिक, बंधू भगिनी, पदाधिकारी आणि महिला उपस्थित आहेत, या सगळ्यांना धन्यवाद देतो. आज निमित्त आहे आपल्या निर्धार मेळाव्याचा. आता निर्धार करायचा तर काय करायचा? आज एवढ्या बहुसंख्येने आपण इथं आलाय. गेल्या दोन तीन दिवसापूर्वी आपल्याला हाक मारली होती, ज्यांच्या नेतृत्वाखाली गेले दोन हजार पाच पासून आपण इथं काम करत आहोत. विकास काय असतो हे आपल्याला चव्हाण साहेबांनी दाखवून दिलेत. असे आमचे लाडके नेतृत्व श्री चव्हाण साहेब आणि व्यासपीठावरील सर्व माझे पदाधिकारी, बंधू भगिनी आणि पत्रकार मित्रांनो, आज निमित्त आहे निर्धार मेळाव्याचा. आता बरेचसे वक्ते बोलले किंवा पदाधिकारी बोलले, पुन्हा त्या विषयात मी जाणं बरोबर नाही. मी मला जे वाटतंय तालुक्याच्या दृष्टीने, खालचा शिवसैनिक असो किंवा पदाधिकारी असो, त्यांची आज अवस्था काय आहे ती मी थोडक्यात तुम्हाला सांगतोय. दोन हजार पाच पासून साहेबांनी काम करायला घेतले, तालुका प्रमुख होते. त्याच्यानंतर दोन हजार नऊचे आमदार झाले, त्याच्या पुढच्या टर्मला साहेब आमदार झाले. त्या दरम्यान आपण विकास काय असतो हा पाहिलेला आहे. पुन्हा नव्या नव्याने मला सांगायची ती गरज नाही. परंतु त्याच्यानंतर दुर्दैवाने आपल्याला अपयश आलं. या अपयशाच्या कालावधीमध्ये जी पा-, पाच वर्षे जी आताची गेलेली आहे, जवळपास पाच वर्षे आता पूर्ण होतील, येणारी निवडणूक आता येऊन ठेप-, ठेपलेली आहे. तर त्याच्यातल्या अगोदरचे दोन अडीच वर्ष हे आघाडीमध्ये गेले होते आणि त्याच्यानंतर पक्षामध्ये पूर्ण उभी फूट पडली आणि भगवा झेंडा आणि हिंदुत्व ज्याची कास धरली गेली त्या एकनाथ एकनाथ मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सोबत साहेबांनी जायचा निर्णय घेतला, भगव्यासोबत जायचा निर्णय घेतला. आम्ही दहा अकरा जणांना आम्हाला तो मान्य होता, त्या पद्धतीने आम्ही त्यांच्याबरोबर गेलो. आणि पुढे नंतर महायुतीमध्ये जो आलेला अनुभव होता, स्थानिक विद्यमान आताचे राष्ट्रवादीचे आमदार पलीकडे विद्यमान आमदार होते आणि आता आहेत आतापर्यंत, तर त्या पहिल्या एक दीड वर्षामध्ये बाकी निधीचा प्रश्न असेल किंवा इतर गोष्टी असेल ते पालकमंत्र्यांच्या माध्यमातून आमच्यापर्यंत पोहोचला होता. पण त्याच्यानंतर युतीमध्ये राष्ट्रवादीसारखा नवा भिडू आल्याच्या नंतर विद्यमान आमदार तिथे चांगल्या पद्धतीने काम करत होते, आम्हालाही अपेक्षा होती युती म्हणून, परंतु तसं काही घडलं नाही. इथं युतीमध्ये काम करत असताना गेल्या वर्षात दीड वर्षामध्ये कुठलंही भूमिपूजन असेल तर त्यांच्या पक्षीय पातळीवरती होतो. आमच्यापैकी कुठल्याही पदाधिकाऱ्याला त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व किंवा सहभागी आम्ही नसतो. बरं, आम्ही केलेल्या मागण्या किंवा विकासाच्या कामासंदर्भात काही निधी उपलब्ध करायला पाहिजे स्थानिक आमदार म्हणून, तोही नाही. कुठेही माझ्यापेक्षा माझ्या पदाधिकाऱ्यांना गावागावातनं आलेले तिथले शाखा प्रमुख असतील किंवा विभाग प्रमुख असतील यांना यांना जर आपण विचारलात किंवा यांची जी खंत असेल ती मी तुमच्या समोर मांडतो. आजला कुठल्याही प्रकारचं सहकार्य नाही. आता राहिला प्रश्न पुढे आमदारकीच्या निवडणुका येऊन ठेपल्या, याच्यामध्ये विद्यमान